कल्पना, तुझ्या घरच्यांनी काय भांडे दिले रे? ही परात दिली, या अशी याच्यात भाजी टाकता येणार. ते कपाट दिलं घरामध्ये, ते काळं पडलं. ते तिकडं फर्निचर आहे ते बी काळं पडलं.
तुमचे तरी कोणते भांडे धाडायचे तो मला सांगत होता.
आमचे पहिले भांडे जाऊन बघ कसे तर.
होय आई, हे खरं आहे का बरं की ते मला तू लग्नातले भांडे दिलेले सगळे काळे पडले आणि आमचे भांडे पहिले किती चांगले येतं?
चल सुनबाई, तुला पहिले भांडे दाखवते आमचे.
चला.
चल.
हो आई, लय चांगले भांडे तुमचे पहिले. चला, मी त्यांना विचारते भांडे कुठून घेतलेत म्हणतो मी. रामचे पप्पा, कुठून आणले हो भांडे तुम्ही? ते लयच मजबूत भांडे येतं.
अगं, घनसावंगी तालुक्यामध्ये असं एकमेव दुकान आहे, तिथं सर्व प्रकारचे मजबूत आणि चांगल्या क्वालिटीचे भांडे मिळतात. अगं, त्या दुकानाचं नाव आहे वर्धमान स्टील हिरामोती सुपर मार्केट. चल, तुला दाखवतो.
चला.
हे बघ कल्पना, हेच ते दुकान आहे मोठं.
हो, रामचे पप्पा, लयच मोठं दुकान आहे.
राम राम.
राम राम, या.
हो ना हो, रामचे पप्पा, लयच मोठं दुकान आहे. आता माझ्या भावाचं लग्न जमलंय, मी इथूनच भांडे घ्यायला लागले त्यांना.
आणि हेच नाही, इथं तुला सांगतो मी, गिफ्ट देण्यासाठी, त्याच्यानंतर इथं कूलर, TV, fan सगळे मिळतात आणि एकदम खात्रीशीर दुकान आहे. इकडं दाखव, बघू शकता, इकडं संदक आहे, इकडं गॅस शेगडी आहे आणि इकडं हे बघू शकता, तुम्हाला लग्नामध्ये कोणाला जर गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर, तुम्हाला लग्नामध्ये फोटो वगैरे द्यायचा असेल, ते सुद्धा इथं मिळतात.
हो ना राम.
हे बघू शकताय, हे असे फोटोसुद्धा आहेत.
हे अशी परत आहे.
हा, हे बघा इकडं. हां, हे बघू शकता. हे केवढ्याचं आहे काका?
हे 250 रुपये.
तर मित्रांनो, बघू शकता, हे फक्त आणि फक्त डिस्काउंट सोडून 250 रुपयामध्येच मिळतं इथं. खरंच खूप भारी आहे.
ते 190 रुपयालाच भेटते मित्रांनो.
हां, हे आलं की का? हे काय आहे म्हणले काका?
हे मार्वेला याचे बाउल सेट आहे. हे मोठे कटोरा आहे, पूर्ण पुडिंग सेट आहे. 7 पीसचा सेट आहे हा.
तर मित्रांनो, बघू शकता, तुम्हाला जर एखाद्याच्या लग्नाला गिफ्ट द्यायचं असेल, फक्त आणि फक्त डिस्काउंट कटून केवढ्यात म्हणले?
230.
हे 230 रुपयालाच, अवघ्या 230ला. हे काच बघू शकता किती मजबूत आहे. तर मित्रांनो, आता इकडं कूलर पण आहे आणि 4000पासून स्टार्ट होते. तुम्ही घेतलं तसं आहे. तुम्हाला 4000 सुरुवात आहे, 10,000ला आहे, 8,000, 9,000ला आहे. नवीन क्वालिटीचा आलेला आहे, बघू शकता. असं वर जर आपल्याला हवा घ्यायची असेल तर वर बी होऊ शकतो आणि खाली होऊ शकतो. म्हणजे ऑटोमॅटिक आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही लाईटवर लावता तर त्यावेळेस हे आपोआप इकडं तिकडं होईल. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला लग्नात लागणारं सगळं सामान इथे मिळू शकतं आणि खरंच खूप खात्रीशीर चांगलं हे दुकान आहे. तोरणी असेल व देवाची पूजा करण्यासाठी ताट लागत असेल तर बघू शकता, हे पूर्ण आणि पूर्ण चांदी टाईपमध्ये आहे.
आणि संक्रांतीसाठी मित्रांनो बघू शकता.
बघ, हे बघू शकताय.
मित्रांनो, हे बघा, आतवणीचं ताट आहे.
हे आतवणीचं ताट आहे, याच्यामध्ये संपूर्ण संपूर्ण भांडे आहेत मित्रांनो आणि खूप कमी.
सगळं आहे याच्यात, पंचपाळ ते सगळं.